नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. श्री शिवाजी विद्यालय रिसोड येथे जागतिक चिमणी दिनाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. चिमणी दिनाच्या निमित्ताने चिमण्यांसाठी घरटे व जलपात्रे उभारून चिमण्यांचे अस्तित्व व त्यांचे संवर्धन व्हावे यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक विठ्ठलराव सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य संजयराव देशमुख तर उपप्राचार्य संजय नरवाडे, पर्यवेक्षक गजानन भिसळे यांच्यासह सामाजिक वनीकरण विभागाचे विष्णू जटाळे, निर्मला डिगाळे, वनरक्षक रमेश कदम यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. मागील काही वर्षामध्ये चिमण्यांची घटती संख्या हा चिंतेचा विषय झाला असून काही स- व- पर्यावरणप्रेमी व पश- पक्षीप्रेमी समोर आला आहे. त्यामध्ये रिसोड शहरातील नगर परिषद पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी विनोद बांगर यांनी रिसोड शहरातील विविध घरांमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये मागेल त्याला चिमण्यांसाठी घरटे पुरवून चिमण्यांचे अस्तित्व व संख्या वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहे. विनोद बांगर यांच्या या कौतुकास्पद उपक्रमाची दखल घेत शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य संजय देशमुख यांनी त्यांचा विशेष सत्कार घडवून आणला. पर्यावरणाच्या संतुलनासाठी प्रत्येक पक्षी, प्राणी हे अत्यंत आवश्यक असून पक्षी व प्राण्यांचे संवर्धन करणे ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे मनोगत मान्यवरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक तथा कला शिक्षक विठ्ठलराव सरनाईक यांनी तर आभार विनोद बावणे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वन कामगार विजय ठाकरे, अक्षय आडे, शिवाजी देवडे यांच्यासह श्री शिवाजी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष सहकार्य केले.